हा दादा तू काय तुझ्या शेतातलं अहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन तुमचे बंध तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोलतून का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध मी म्हणत किती छान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती शान आहे ती मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती छान आहे ती माहिती नाही का मला आता में में दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला सांगणं ना मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा हा मला धोके दिलेले आहेत उलट मला धोके मला मला दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला हा ठीक आहे दादा नको शब्द भेट नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हां तू तुझ्या राहा अवकाीतच आहे मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचं काय झमकीचा काय संबंध आहे जमकीचा काय संबंध आहे दादा संबंध आहे मला फोन करायचा काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुझा मला फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते न, न, एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय सांगायला माहित असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला मला सांगे तू माहीत काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे का तुझ्या भावाचं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमच्या माहीतरीसत ना तू कुणाचा फोन केला व्यवहार केलास हा गाडी देत निसार ना तू दादा हे बघा तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक पर्सन आहे तुमच्यासाठी ना ना बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे काय तुम्ही तुला का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर विचारून केलंस काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना का व्यवहार काय तू काय लिहू दे सर तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच बाजी अरे काय संबंध आहे तुझं बोलायचा उद्या कुत्र्या तुझं काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा दादा तुम्हाला भाषेत बोलू नको तुझ्या इच्छा ना तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय बोल मी अफ्फोरा तुझ्या तुम्हाला काय बोललो मी तुम्ही दादा शिवाय देऊ नका मी तेच म्हणतोय तुम्हाला शिवाय देऊ नका दादा काय चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय घट आहे तुझा संबंध काय हम्म तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला काय एक प्लॉट दोघाजनाला विकलास त्याنين त्या काय ब्लॅकमेल करतोय मी मला फोन करा मौना। एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून नाही तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय नाही आहे शक्य आहे करणार तू मग सर बर ठीक आहे कर बरं ठीक आहे कर तू काय करायचं आहेस तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध तुझा मला फोन करायचा नाही नाही संबंध नाही आहे का बोलायची काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुम्ही शिव्या कशामुळे देत आहे काय कांडी चिपूट घालून गेलो कुठं कुठंच गांडी चिपूट गेलो नाही घालून कुठंच गांडीत आजपर्यंत चिपूट गेली नाही दादा घालून कुणाची गांडी चिपूट गेलं तर नाही नाही ना, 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 मला बाकी काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचं नाही दादा मला हेला फोन केला म्हणजे उद्या मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना चुकीचं त्याला तू वाटत असेल ती पण केलं वाटत आहे मग एवढंच म्हणायचं होतं जीव द्यायची काय गरज आहे काय सुपारी देतोस का? काय कुणा दे काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देतात काय माझी हा काय करतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही देत माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या भावानी विकलाय थांब जरा आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती आणून झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत पार्सल भाऊ बोलून जाईन तिथं आऊ मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही दादा ना, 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 माणूस मादरचोद हां नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हां मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नर्डा दाबिन मुझे तर नीच माणूस बघितला नाही का नाही कोण कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मरु काय काय का तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही नाही तू काय म्हणतोस तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देत आहे तुम्ही शिव्या कशाला देत आहे तुम्हाला नाही नाही ना? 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 तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावात असं असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक एक प्लॉट दोघं जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर जयदाच्या नावा होता विकला अगोदर हो विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती बँके माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी दादांनी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँकेचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं तुम ते पण लोन दादा एकच मिनिट पूर्ण समजून घ्या घेतलं दादा ते लोन एका हो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या ह्यानी मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई काढायला लागले राहायची तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही तुम्हाला सांगतो का तिथे घोटाळा केला भूखंड घोटाळा केला काय बाबा माझ ठीक आहे ना तू काय म्हणजे भूखंड वाटाळा हा तो ना विषय हा तोच विषय होतोय मग तुला जी करायची ती जा खर तुझी जनाची ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध नाही ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही